हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी किल्ले रायगड यावरील जगदीश्वर मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे दर्शनासाठी नेहमी येत असत आणि जगदीश्वर मंदिराच्या समोरच छत्रपती शिवाजी महाराज यांचे समाधीस्थळ आहे आणि जगदीश्वर मंदिराच्या पायरीवरच आपल्याला सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असे पायरीवर कोरलेले नाव दिसते. शिवरायांनी रायरी जिंकून घेतली आणि त्याचे नामकरण रायगड असे केले. हिरोजी इंदुलकर हे शिवरायांच्या बांधकामाचे प्रमुख होते आणि त्यांना रायगड बांधायला तब्बल 14 वर्ष लागलेले होते. आपले घरदार विकून हिरोजी इंदुलकरांनी रायगडाचे बांधकाम पूर्ण केले होते. त्यांचे बांधकाम कौशल्य पाहून शिवरायांनी त्यांना बाकी किल्ल्यांचे बांधकामाचे काम पण त्यांना दिलेले होते. तर रायगडावरील हिरोजी इंदुलकर यांच्या नावाने ओळखली जाणारी ही सेवेची पायरी आणि शिवराज्याभिषेक सोहळा याबद्दलच्या माहितीचा व्हिडिओ आपल्या YouTube channel trek gills यावर टाकलेला आहे. तर येथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा.